आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आता प्रभाग क्रमांक 10 मधून शरद शिंदे यांनी आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपली उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शरद शिंदे हे सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत. भयमुक्त प्रभाग, त्याचप्रमाणे प्रभागातील अनेक समस्या दूर करण्यासाठी यंदाच्या निवडणुकीला आपण सामोरं जात असल्याचं शरद शिंदे यांनी अटल न्यूजशी बोलताना सांगितलं आहे.
उमेदवारी अर्ज दाखल केला आपण भारतीय जनता पक्षाच्या वतीने, काय सांगणार?
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही अर्ज दाखल केलेला आहे व भारतीय जनता पार्टी आम्हाला एबी फॉर्म देईल असा आमचा ठाम विश्वास आहे व त्या भरोशावरच आम्ही आज व त्या बळावरच आम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी श्रावण भाऊसाहेब शिंदे आज अर्ज दाखल केलेला आहे व सर्वांचे आभार मानतो.
अजून किती लोकांनी अर्ज दाखल केले?
आता मी प्रभाग क्रमांक 10 ड मधनं ड मध्ये साधारण आतापर्यंत 17 अर्ज दाखल झालेले आहेत आणि उद्या दिनांक 30/12/25 रोजी अजून काही अर्ज दाखल होतील.
आज किती अर्ज दाखल केले? बोलले ते 17.
दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या वतीने शरद शिंदे यांना प्रभाग क्रमांक 10 मधून उमेदवारी अर्ज दाखल केला असून यावेळी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.